ओके, येस. आशु, ऍक्शनला मुवमेंट घेऊन येशील आतून. आता फक्त ना बॅटरी दिसतोय आणि शिवा दिसतोय फ्रेम मध्ये.
ओके.
येस, रेडी, वन, डिप्पर आल्यापासून one two mood and action
अरे अरे थांब थांब थांब, अरे थांब, दे मला दे.
दिली नाही, दिली नाही, नाही नाही, पाप लागेल, पाप लागेल.
अरे दे रे, अरे दे, मी धरतो. थांब जरा.
जावायला जावायला आम्ही काम करायला देत नाही.
अरे म्हणजे काय, थांब ना जरा, अरे एवढं जरा काय झालं?
मी करणार दिसतोय थोडा. अरे पकड रे आपला.
हा हा, दे दे.
बरं ठेव ठेव ठेव.
and action.
हा बघ ना.
अरे हो, तू तुला करायचं ना काम, तू ये इकडे, चल माझ्यावर पाण्या लाव.
हा हा, आम्ही पाण्या लावतो मी आता.
ऑल the best.
शांतपणे मी आहे.
हा,
ए थांब थांब.
हो.
हा, मला सांग आता कुठलं काय काय कुठं लावायचं.
हा, मी तुला गोष्ट देते, एक एक गोष्टी बरोबर लाव. हे दिसतंय ना, तसं लाव. पहिल्या ठिकाणी लावलं पाहिजे, मोठ्या पासून छोट्या.
नाही, तो पाना गेला गेला की त्याचं लक्ष नसताना तो हात पकड. वन टू मूड अँड, म्हणजे त्याला सवय झाली आहे ते, तो वरती बघतोय आणि हात घेतोय. One two mood and action and and action. Neha, बस, कट होल्ड. <laughs> नेहा की गाडी लेके आओ. <laughs> नेहा इकडे ओ म्हणा.
काय केलंय?
चालेल ना मी आले तर?
हो चालेल ना, ये. नेहा, ऐक ना, मी ते मला रिअली सॉरी, पण मला एवढंच सांगायचं की जे मला योग्य वाटलं ना ते मी केलं.
आणि ते लुक काढला, मुवमेंट, टेन्शन.
ऐक ना, ऐक ते, त्यात त्यात शिवाची काही चूक नाही आहे. मला उशिरा कळल्या गोष्टी, माझी चूक आहे. शिवा शिवाला काही बोलू नकोस आता प्लीज.
शिवा, मी मी खूप खुश आहे यार.
परत मीटिंग.
तू आणि आशु फायनली एकत्र आहात.
ए ए, हे काय चाललंय? तुमची युती कधी झाली?
नाही नाही,
करणार होती आणि हिला माहित होतं की तुमचं लग्न झालंय, तरी तिने होकार दिला डायरेक्ट.
हा. Yes. हा.
आणि आणि तू हिला हिला किती मारते रे? काय झालं तुला?
हो, मी दिला होता होकार. त्याला सगळ्यात आधी मी शिवाला भेटले तेव्हा आमची खूप चांगली मैत्री झाली.
हा.
मग त्याच्यानंतर मी तिला भेटले, मग असं झालं, मग मी आशूकडे ऑफिसला आले.
मग हे झालं.
हा.
पण नंतर समजलं की ह्या दोघांमध्ये काहीतरी गडबड झाली आहे.
हे सर फ्लॅशेस फ्लॅशेस सांगत राहा, सांगत राहा.
मला शिवाने सांगितलं की आपण प्लॅन करूया, लग्नाचा प्लॅन करू, मग असं करू, मग तसं करू.
मग आम्ही
मग त्याच्यानंतर तिने सांगितलं मला हे असं असं कर.
ऐकत ऐकत राहा, ऐकत राहा, ऐकत राहा.
आधी मला वाटलं करायचं नाही करायचं, एक तर माझी आई माहिती आहे, माझी आई लग्नाच्या मागे लागली, लग्न कर, लग्न कर, लग्न कर. पण मग शिवाने सांगितलं आणि शिवा म्हणाली म्हणून हा सगळा प्लॅन झाला. कळलं?
शपथ शिवा, काय खतरनाक प्लॅन केला यार तू.
एक नंबर, एक नंबर. एक मिनिट, प्लॅन प्लॅन काहीच केला नाहीये मी.
मग
तुम्हाला माहितीये का, नेहाला आशुशी लग्न करायचंच नव्हतं.
ऐक ना, एवढा वाईट नाहीये मी.
तसं नाही आशु, पण काय आहे, शिवा तुझ्यापेक्षा खरंच खूप खूप चांगली आहे.
हो, thanks.
ते आहे.
हा आहे चांगली आणि माझ्या मते ती तुझ्यावर खूप आणि खूप मनापासून प्रेम करते आणि हेच मला माहिती.
हे खरं, हे खरं.
हा, बरोबर आहे एकदम.
होड होड जोशी पुढे सांग.
नाटक करावं लागलं, पण तसंही तू आणि मी या लहानपणापासूनचे मित्र आहोत, त्यामुळे ते तसंच राहील.
आणि अ, तिने हे सगळं माझ्या सांगण्यावरनं केलंय.
ओ.
आशु खबरदार हा, परत जर तू हिला असं काही म्हणालास की हे मुद्दाम घडवून आणले वगैरे, कारण जे काही होतं ते फक्त तुझ्या चांगल्यासाठी होतं.
पण खरंच आपलं लग्न झालं असतं तर काय केलं असतं?
पण मला विश्वास होता की तुला प्रेम.
एवढा बोलेल, एवढा ऍक्शन.
मी काय एवढा वाईट आहे का म्हणजे?
नाही, पण शिवा तुझ्यापेक्षा खूप चांगली आहे.
हो, अच्छा.
आणि तिचं तुझ्यावर खूप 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 प्रेम आहे आणि हेच मला माहित होतं.
आणि हे सगळं तिने नाही म्हणून हे सगळं जुळून आलं. सॉरी.
या म्हणून तुम्हाला अँड ऍक्शन.
आणि म्हणून हे सगळं जुळून आलं.
हो.
नाही पण आशु खबरदार हा, पुन्हा जर का तू हिला म्हणालास-
नेहा म्हणजे तूही मला फसवलं, सॉरी यार, पण माझ्याकडे एक पर्याय नव्हता.
हा sorry.
One two mood and नको नको, शिवा.
परत करूयात का तिथून?
माझ्या वाक्यापासून करू.
येस, मारू नको माईक वरती.
हा.
अँड ऍक्शन.
आणि म्हणून हे सगळं जुळून आलं.
वा, पण नेहा, फसवलंच म्हणजे मला.
सॉरी यार आशु, पण काय करणार यार, माझ्याकडे आणि शिवाकडे हा एकच ऑप्शन होता आणि सरळ सरळ मला दिसत होतं की आशूचं शिवावर इतकं प्रेम आहे, पण काय करणार, तो मान्यच करत नव्हता ना, म्हणून एवढं सगळं नाटक करावं लागलं. आणि आशू, आपण दोघेही लहानपणापासूनचे मित्र आहोत आणि आपण तसेच राहणार आहोत.
म्हणजे आपलं खरंच लग्न झालं असतं तर काय केलं असतं? पस्तावलेच ते आयुष्यभर.
अरे पण हाच विश्वास होता मला की तुला तुझं प्रेम आठवणार.
हा पण आशू खबरदार हा, परत जर का तिला म्हणालास-
उलट सुलट उलट उलट सुलट उलट सुलट.
तू केलंस ते माझं वाक्य होतं. पण हे सगळं ना तिने माझ्या सांगण्यावरनं केलंय.
हा पण आशु खबरदार हा, परत जर का तिला म्हणालास की हे सगळं मुद्दाम घडवून आणलंय, कारण आशु जे होतं ते फक्त तुझ्या चांगल्यासाठीच होतं.
क्या बात आहे. हो हो, पण आपलं जर लग्न झालं असतं ना तर काय केलं असतंस मग?
अरे बाबा, तोच विश्वास होता मला की तुला तुझं प्रेम आठवणार.
वा,
करेक्ट. रिहर्सल रिहर्सल पुढची रिहर्सल.
आता नीट करूया रिहर्सल, मग ते विसरायला होते.
हा
प्लीज.
वाक्य सांग.
पण शिवा, कॉन्फिडन्स चांगला आहे ना तुझा, म्हणजे तुला कळलं होतं की मला अक्कल येईल.
हो ना जीजू, एवढे पण येडे नाहीयेत.
ए या thanks.
बर, मी होते म्हणून मी मदत केली, पण आता इथून पुढे तू तिला सांभाळ आणि कायम असेच एकत्र राहा.
हो बाबा, जास्त जास्त चुका परत नाही करायच्यात मला.
बर, happy married life, happy married life.
Thanks,
चल निघते मी. हं?
अरे नेहा, नेहा ऐक ना, ऐक ना, थांब ना, घरी जेवायला जाऊया.
अगं नाही नको, मला निघायचंय.
कुठे चालली?
अँड ॲक्शन.
नाही निघ. Happy married life, happy married life.
thank you.
चल मी निघते आता, मला खूप अर्जंट काम आहे. बाय.
ऐक ना, ऐक ना नेहा, नेहा ऐक ना, अगं कुठे जाते? आपण घरी जेवायला जाऊया ना. चल.
नाही नको शिवा, मला खरंच खूप काम, महत्वाचं काम आहे.
अगं पण कुठे जातेस तू?
अगं काय झालं, मी आता इतक्या चांगल्या कंपनीमध्ये जॉब केलाय म्हटल्यावर अं, माझ्या एक गोष्ट लक्षात आली की समजा मी अजून काहीतरी शिकले तर ना मला एक चांगली पोस्ट मिळेल, आणि जर का घरी राहिले तर माहिती आहे ना, आई परत लग्नाच्या मागे लागेल, ते नको बाबा मला.
अरे हो, ते खरं आहे, ते खरं आहे.
हे खरंय.
हं, मग मी निघते.
चल, एक मिनिट, नाही, थांब थांब, एक मिनिट थांब थांब, लगेच थांब, मी मी आले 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 आले, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हा आता? अगं आता काय? हं.
मला ना तुझी खूप आठवण आली.
मलाही खूप आठवण येईल तुझी. काळजी घे. चल येऊ मी?
हा, इथं भेटीच्या इथं भेटीच्या. ट्रॅक राईट, ट्रॅक राईट, या या या, track right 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 right.
ठीक या,
हां, ॲक्शनला बोल. अं, काय बोलली होती ॲक्शन मिटिंगमध्ये?
आठ मिठीत.
नाही नाही नाही, काय ते बोलली होती? ॲक्शन.
काळजी घे, येते मी.
हा बरं, थांब थांब, ए- एक मिनिट थांब, मी आले.
आ- अगं आता आणि काय शिवा पण ना.
थांब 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 थांब, तू मला
काय जोडते?
हे काय?
अरे वा.
बाप्पा
हा
हातात हातात घे, काढून घे ना. And action.
बाप्पा, वा,
हा तुझ्यासोबत नेहमी असेल.
thank you so much Shiva, thank you.
येऊ का आता? चला, bye.
Bye
Bye bye
bye काळजी घे, बाय.
काळजी घे.
बघत राहा, बघत राहा सगळे. आशु हळूहळू पुढे येशील. ये, बघत बघत राहा सगळे, बघत राहा कौतुकानं. किती मस्त मुलगी आहे. येस, गाडी बंद कर अँड कंटिन्यू आशु.
शिवा, आई म्हणा, तुझ्याकडनं धडे घेतले पाहिजे.
हा, खरं तर नाही, मस्करी करते.
शिवा, तू खूप चालाक आहेस हा.
हो ना.
हा, असं लेफ्ट बॅलन्स, असं लेफ्ट बॅलन्स.
लेफ्ट.
हा, बॅलन्स राईट. बस, one two mood and Shiva
Shiva.
Hold hold गाडी अँड ॲक्शन.
शिवा, तू खूप चालाक आहेस हा.
हो ना, आम्हाला काय माहितीच नाही.
पण आता कळलं ना, हेच सगळं झालंय. आता कामं करूया.
हा, चला.
काय काम करूया? माझं झालं सगळं काम.
हा, हा,
माझं पण झालं बाई करून काम.
अरे, माझंच राहिले दोन तीन कामं.
चल.
चल करू.
ए, थांब, थांब, थांब. काय तू करते, आम्ही करतो.
अरे ठीक आहे.
बाई, ये.
अरे पण ऐक.
ए स्टेपनी, टायर उचल, टायर उचल गं.
अरे, तू परत टायरवर अरे, तेवढं तर ठेव एक तरी.
टायर उचल. ठेव.
ऐका ना, मी करते ते काम. सर, पुढे काय होतं मला नाही माहिती.
करत राहा, करत राहा, काम करत राहा.
कामं करत राहू.
पूर्ण साफ क्लीन करा काम. फक्त सर्टिफिकेट करायचं होय, तुम्ही पण करायचंय.
नाही नाही, मला माहिती ना काय करायचं.
नाही करायचं, काम करायचं, काही करा, पण काम करा. शिवाला काम लावा लागून.
हा सोफा घेता मागे परत.
शिव काम करते, ऍक्टिंग करते, शिवाला काम लावा.
बोललं तर काय लफडं होतं मग. बाजूला जीजू, जीजू तुम्ही काम नका करू. जीजू, झाडू हातात नका घेऊ.
जागेवर
जीजू, झाडू हातात घेऊ. झाडू हातात घेऊ.
विषयाची परीक्षा घेऊ.
अरे, शिवाला काम लावा, शिवाला.
ए, शिवा, ए शिवा, तू ठेव.
नाही, नाही, मी करतो, मी करतो, मी करतो, मी करतो, मी करतो.
ए, शिवा ठेव. नको करू, नको करू भाई. अरे मला
ऍक्शन.
काय चाललंय?
अरे काय? ए, अरे,
जीजू, तुम्ही कामं करायची नाही. लग्नानंतर इथे कसं आराम करायचा तुम्ही फक्त.
आराम करत थोडी आलोय, आमचं ते इथे आम्ही राहतो.
तुम्ही सगळं पाप एकाच वेळेस टाकणार आहे का डोक्यावर माझ्या? ऐका, एक काम करा, तुम्हाला काम करायचं खरंच?
हा.
खरंच काम करायचं?
अरे हो.
ए, आपण साफसफाई करून घ्या वरवरची, मग नंतर झाडू मारून घ्या.
हा, नाही, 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 एक काम करा.
तोपर्यंत तयार व्हा.
आज जा, आज जा,
आराम करा, आराम करा.
तुम्ही कामं करा, जा म्हणजे.
ए, बाई, काम
होल्ड, हा, होल्ड होल्ड होल्ड.